दोन जीवांचं प्रेम. अहो, आयुष अवनी पार्ट आहे 478. Part 477 मध्ये बघितलं होतं आपण. आयुष लवकर येतो ऑफिसला आणि कामात लागतो आणि मग आयुषी येते आणि बोलत असते आयुषला की नको रिझाईन देऊ वगैरे. आणि मग आयुषला देते खूप काही काम, ज्यामुळे आयुष स्ट्रेसमध्ये असतो पण काम करत असतो. आणि मग आयुष हिच्या कॅबिनमध्ये जातो, तर तसंच डिस्टर्ब झाल्यामुळे आयुषला खूप काही ऐकवते आयुषी. आणि मग तसंच काही वेळाने दोघांमध्ये नॉर्मल होतं सगळं आणि आयुषी माफी मागत असते. आणि मग इव्हनिंगला अवनी कॉल करते आयुषला, शुभकडून काही हेल्प हवी आहे सो घेऊ का म्हणून विचारत असते. सो आता पुढे बघू आयुष काय बोलतो, कसा रिॲक्ट करतो. <laughs> आयुष बोलतो की अगं त्याच्याबद्दल तू केव्हापासून मला विचारायला लागली? तर अवनी बोलतो की विचारावं लागत आहे, कारण मागे एकदा असंच त्याच्या बोलण्यावरून तुला लगेच वाटलं होतं की आम्ही जरा ओव्हर बोलतो असं, पण तुला हे नाही दिसलं की शुभ जाणून बोलतो. तर आयुष बोलतो की हा तो नालायक जास्तच ओव्हर करतो, मला राग यायला हवं म्हणून, पण तू त्याच्याबद्दल असं काही विचारून मला प्लीज गिल्टमध्ये नको टाकू, कारण तो बोलतो 100 गोष्टी आणि त्याच्या मनात तसलं काही 1% पण नसतं. तर अवनी बोलतो की हो ते मला माहिती आहे आधीपासूनच, म्हणून मला कधी काही वाटलं नाही, पण तुला वाटलं सो विचारलं. Then दोघे असंच बोलून कॉल कट करतात. आणि मग अवनी आपल्या कामात हेल्प घेते शुभची आणि आयुष डेस्कवर जाऊन बसतो आणि पेंडिंग काम असलेलं पूर्ण करतो. सो मग काही वेळाने आयुषचं काम पूर्ण होताच आयुषीला मेल करून देतो आणि तसंच आयुषी चेक करते आणि 2-3 ठिकाणी करेक्शन असते ते सांगायला आयुषला कॅबिनमध्ये बोलावते. आणि तसंच आयुष जातो तर आयुषला सांगत असते की हे असं नाही तसं आहे वगैरे वगैरे, आणि आयुष ते समजून घेतो. सो मग काही वेळाने तसंच दोघांचं काम होताच आयुषी बोलते की आयुष तुझ्याकडे 10-15 मिनिटे असतील तर चल ना जाऊन येऊ पाणीपुरी खायला इथे जवळच. तर आयुष लगेच नाही बोलतो. तर आयुषी बोलते की चल ना प्लीज, माझी एक फ्रेंड आहे ती खूप जास्तच फोर्स करत आहे आणि सोबत ती तिच्या बॉयफ्रेंडला घेऊन येत आहे, सो प्लीज मला सोबत चल ना तू आयुष प्लीज. तर आयुष बोलतो की यात मी काय करू येऊन, ती तुझी फ्रेंड आहे, ती आपल्या बॉयफ्रेंड सोबत येणार आहे, मग तू मला कशाला सोबत घेऊन जायचं बोलत आहे. तर आयुषी बोलते की मला खूप जास्त अनकम्फर्टेबल वाटतं यार, कॉलेजमध्ये असताना जायची मी, फ्रेंड्सचा ग्रुप होता आमचा, पण त्यानंतर कधीच नाही गेले असं, सो प्लीज सोबत चल फक्त. तर आयुष सरळ नाही बोलतो. तर आयुषी बोलते की ठीक आहे नको येऊ, मी तिला भेटतच नाही आज. तिला बोलते की तू ऑफिसला येऊन भेट मला उद्या, म्हणजे ती एकटीच येऊन भेटेल मला. तर आयुष बोलतो की तुला जसं वाटेल तसं कर. आणि तसंच आयुष घरी जायला निघतो. तर आयुषी बोलते की तू अजून पण रागावलायस ना माझ्यावर, आज मी ज्या प्रकारे रिॲक्ट झाली आणि बोलली त्यामुळे, लाईक राग वगैरे, सो त्यामुळे.
तर आयुष बोलतो की मला नाही आहे काही राग वगैरे, पण मला जास्त इन्व्हॉल्व पण व्हायचं नाही आहे तुझ्यासोबत. तर आयुषी ठीक आहे बोलते, तसंच बॅग घेते आणि सोबतच येते बाहेर. आणि मग आपापल्या कारने निघतात दोघे घरी जायला. आणि मग काही वेळाने आयुष घरी पोहोचताच आत जाताच बघतो तर आयुनी मस्त बसलेली असते एकटीच हॉलमध्ये खेळत. तर आयुष बघताच जाऊन हक करत बोलतो की अरे बापले ग, माझं बाळ आज एकटं का खेळत आहे, टीम मेंबर्स कुठे गेले? तर आयुनी बोलते की सगळे बिझी आहे ना बाप्पा, म्हणून मी एकटीच खेळत बसली आहे. तर आयुष बोलतो की चल मग आता आपण मस्त दोघंच बाहेर फिरून येऊ. तर इतक्यात रूममधून अवनी येते आणि विचारते की काय काय चाललंय काय दोघांचं हा? तर आयुष बोलतो की माझ्या आयूला एकटीला कसं काय सोडलं तुम्ही सर्वांनी हा? तर अवनी बोलते की आता सर्वांना इकडे तिकडे जाऊन 10 मिनिट पण नसेल झाले आणि इतक्यात तू आला, आणि ही हुशार आहे आयुनी काय बोलली तुला नक्की? तर आयुष बोलतो की सगळे बिझी आहे म्हणून एकटी खेळत बसली असं बोलली माझी आयु. तर अवनी बोलते की बाप रे, का खोटं बोलली का बेबी तू असं पप्पाला? आणि आताच आई मला सांगून गेली की मी बाहेर जाऊन येते, सो थोडा हॉलमध्ये लक्ष दे. तर तसंच मी हो बोलून माझं होतं तेवढं काम केली आणि आयूला घेऊन बसते बोलून हॉलमध्ये आली आणि तू आला इतक्यात. तर आयुष बोलतो आयुनीला की जाऊ दे बेबी, यावेळेस माफ करून टाकू आपण, परत असं काही वागले बोलले हे लोक तर बघू मग यांना चांगलंच. तर अवनी बोलते की यार आयुष आमची खरंच काही चूक नाहीये, प्लीज हा. हो का? तर आयुष बोलतो की चूक आहे तुमची, तुम्ही असं कसं का 2 मिनिट तरी सोडून होते क्युटी आयूला. तर आयुने बोलते की जाऊ द्या बाप्पा आता नका ओरडू मम्माला. तर अवनी लगेच आयूला घेत किसी करते आणि बोलते की हो का, आता नाही तर नंतर ओरडायचं का मग? तर आयूने मस्त नाही बोलत मान हलवते आणि मग आयुष जातो फ्रेश होतो आणि अवनी जाते किचनमध्ये आयुनीला घेऊन आणि चहा ठेवते दोघांसाठी. आणि मग आयुष येतो बसतो हॉलमध्ये आणि अवनी येते चहा घेऊन आणि मग दोघेही मस्त गप्पा मारत आणि दिवस कसा गेला आणि काय काय काम केलं कसं केलं सर्व सांगत असतात. आणि मग आयुष जेव्हा आयुषीबद्दल सांगतो तर अवनीला मस्त प्राऊड फील होतं. मग तसंच छान हसत खेळत बोलत बसलेले असतात. तर आयुष बघतो अवनीला आणि असं एकसारखं बघतच राहतो. हा. <laughs> तर अवनी विचारते की काय झालं असं बघायला, कुठे काही लागलं आहे का? तर आयुष बोलतो की अवनीला की इकडे ये बस, जरा जवळ बस. तर अवनी येते बसते. Then आयुष मस्त अवनीच्या डोळ्यापुढे आलेले हेअर्स बाजूला करत बोलतो की तू अजून अजून जास्त सुंदर होत चालली आहेस, सुंदर दिसत चालली आहेस, हा ग्लो जरा जास्तच वेडा करत आहे मला. जा पटकन रेडी हो, आपण बाहेर जाऊन काहीतरी खाऊन येऊ, मग तुझं ते फेवरेट पण खाऊन घेऊ. तर अवनी बोलते की अच्छा हो का, पण असं अचानक प्रेम कसं काय होतं जात आहे मला काही कळत नाहीये.
तर आयुष बोलतो की आज मी दिवसभर त्या कामाला घेऊन खूप टेन्शनमध्ये होतो आणि तसंच तुझे कॉल्स आले 2 टाइम्स, तर त्यामुळे काम पण लवकर झालं आणि परफेक्ट झालं. सो त्यामुळे मी आज इतकं हॅपी आहे. तर अवनी बोलते की अच्छा त्यामुळे आहे का? Then आयुष बोलतो की जा जा पटकन रेडी हो, मग जाऊन येऊ आपण. Then Avni जाते आयुनीला घेऊन आणि मग दोघेही रेडी होत असतात रूममध्ये. आणि मग आयुषचे मम्मा पप्पा येतात, तर तसंच आयुष त्यांना सांगतो की आम्ही बाहेर जातोय फिरायला असंच आणि बाहेरून काहीतरी खाऊन येणार आहे. तर यावर आयुषची मम्मा बोलतात की ठीक आहे, मग मी फक्त आमच्यासाठीच जेवण बनवून घेते. तर आयुष पटकन उभा होतो आणि आपल्या मम्माला सोफ्यावर बसवतो आणि सांगतो की तुझा मुलगा आहे मी, खूप चांगला संस्कार देऊन घडवला आहे तुम्ही दोघांनी मला. सो असा विचार पण कधी डोक्यात येऊ देऊ नका की तुम्हाला सोडून कुठलं क्षण एन्जॉय करत आहे, कळलं का? हां हां. <laughs> मी यांना घेऊन बाहेर तर जात आहे, पण तुमच्या तिघांसाठी स्वतः जेवण घेऊन येणार आहे, तेही तुमचं फेवरेट आणि अगदी रोजच्या जेवायच्या वेळेत घेऊन येणार आहे. तुम्हाला एक मिनिट पण जेवायला उशीर होणार नाही याची पूर्ण जबाबदारी माझी. आयुषची मम्मा थोडी इमोशनल होतात, तर तसंच आयुष पटकन हग करून शांत हो बोलतो. आणि मग इतक्यात अवनी आयुनी दोघीही मस्त रेडी होऊन येतात. तर अवनी बघताच विचारायला लागते की काय झालं? तर आयुष बोलतो की काही नाही. Then Avni बोलते आयुषच्या मम्माला की आई, तुमच्यासाठी हे हे पार्सल घेऊन येणार आहे मी आणि बाबा तुमच्यासाठी हे असणार आहे. सो हे ऐकताच आयुष बोलतो की कशाला घरी पार्सल? तर अवनी बोलतो की हा मग आपण बाहेर खाऊन यायचं आणि आईबाबांना घरचं खायला द्यायचं का? तर आयुष बोलतो की हो मग त्यात काय झालं? अच्छा. <laughs> व्हेरी. तर अवनी बोलते की असं असेल तर तूच जाऊन ये एकटा, मला नाही यायचं तुझ्यासोबत कुठे. तर आयुषची मम्मा सांगतात सर्व आयुष काय बोलला वगैरे, आणि मग त्या बोलतात की नक्कीच काहीतरी पुण्य केलं असेल आम्ही, म्हणूनच इतका जीव लावून जपणारे मुलं आणि साक्षात लक्ष्मीसारखी सून घरात आहे. तर अवनी बोलते की तुमच्या चांगल्या संस्कारांचं फळ आहे हे आई, आणि आई आम्ही येऊ लवकरच, सो इथेच हॉलमध्ये थांबा सगळे प्लीज. Then त्या ठीक आहे बोलतात आणि मग तसंच आयुष, अवनी, आयुनी तिघेही बाहेर चालले जातात. तर तसंच काही वेळाने अवनीच्या फेवरेट रेस्टॉरंटमध्ये जातात. तर अवनी बोलते की हाय माय फेवरेट. <laughs> तसंच अवनी मस्त सांगायला लागते आयुनीला की आम्ही इथे नेहमी येत होतो आणि हे माझं मोस्ट फेवरेट रेस्टॉरंट आहे बाळा. तर आयुनी सगळं बघून घेते इकडे तिकडे आणि मस्त हॅप्पी होत बोलते, वाव मम्मा वाव, किती मस्त आहे हे. <laughs> ते तिघेही आत जातात आणि मग तसंच आयुष दोन्ही प्रिन्सेसला बसायला चेअर वगैरे देतो आणि मग स्वतः बसतो. Then regular ओळखीचा वेटर येतो आणि आयुषला बोलतो, बोला सर. Then त्याला बघतात आयुष अवनी ओळखून घेतात. Then आयुष आधी बोलतो त्याला, then तो आयुनीला बघताच हाय हॅलो करतो. तर आयुनी पण ओळखी नसल्यामुळे लो व्हॉइसमध्ये हॅलो असं करते आणि मग त्याला ऑर्डर दिली जाते जे काही हवं असतं. आणि मग छान गप्पा मारत सर्व एन्जॉय चालू असतं आयुष, अवनी, आयुनीचं.
आणि मग काही वेळाने सर्व खाऊन पिऊन होताच आयुष घरच्यांसाठी पार्सल घेतो आणि मग तसंच छान सिटीमध्ये जातात, थोडाफार फिरतात छान 2-3 प्लेसवर आणि मग मस्त सेल्फी वगैरे घेतात आणि काही वेळाने घरी यायला निघतात. तर येताना आईस्क्रीम खायचा प्लॅन करते अवनी, then तिकडे जातात आणि मग तसंच आईस्क्रीम एन्जॉय करत असतात. वाव. <laughs> आईस्क्रीम खाऊन झालं की तेही पार्सल घेतात फॉर फॅमिली आणि मग निघतात घरी जायला. तर आयुनी बोलते की पप्पा आता मम्माला सर्दी होईल ना, इतकी आईस्क्रीम खाल्ली आहे तर. तर आयुष बोलतो की हो तू पण तर खाल्ली आहे आईस्क्रीम मग. तर आयुनी बोलते की पप्पा मी एकच खाल्ली आहे ना, मग मम्माने तर दोन दोन खाल्ली आहे. अवनी बोलते की बाप रे किती ग हुशार तू, मम्माकडे बरोबर लक्ष होतं हो ना. तर आयु बोलते की हो मला नाही दिले पप्पाने डबल आईस्क्रीम. तर आयुष बोलतो की अगं शोना बाळ तुझ्यासाठी पार्सल घेतलाय, कारण बॅक टू बॅक तू दोन खाल्ली तर लगेच ओव्हर कोल्डमुळे तुला त्रास होईल म्हणून. तर आयुने लगेच आयुषला गालावर किसी करत बोलते की आ माझे पप्पा क्यूट क्यूट. <laughs> तर अवनी बोलते की बाप रे बघ आयुष तू लहान आहे लहान आहे बोलतो आणि आयुला सर्व कळतं, आता मोठी झाली आहे ती, हा शहाणी पण झाली, हुशार पण झाली खूप. <laughs> So next part is coming soon guys. <laughs> So part 479 मध्ये बघू ह्यावर आयुष आणि आयुनी काय बोलतात, कसं रिॲक्ट करतात आणि पुन्हा काय काय गप्पा होतील क्यूट स्मॉल फॅमिलीमध्ये आणि मग घरी किती वेळाने पोहोचतील आणि स्टोरीमध्ये पुन्हा काय काय बघायला मिळेल तेही बघू. So writer, editor and voice आहे Shubh Wasekar.